मराठा आरक्षणानंतर ओबीसी एकवटले, मुंबईत महत्त्वाच्या बैठका, लक्ष्मण हाकेंकडून राज्यव्यापी ओबीसी संघर्ष यात्रेची तयारी. पुढील दोन दिवस मुंबईत ओबीसी समाजाच्या महत्त्वाच्या बैठका आयोजित करण्यात आलेल्या आहेत. सरकारने मराठा आरक्षणाबाबत काढलेल्या जी आरमुळे साशंक झालेल्या ओबीसी नेत्यांची सोमवारी मुंबईत बैठक होणार आहे. तर इतर मागास आणि बहुजन कल्याण मंत्र्यांनी नऊ सप्टेंबर रोजी ओबीसींच्या प्रलंबित मागण्यांसाठी बैठक बोलावलेली आहे. ओबीसी समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी इतर मागास आणि बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांच्या विभागातर्फे नऊ सप्टेंबर रोजी संध्याकाळी साडेचार वाजता मुंबईत विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. चार सप्टेंबर रोजी नागपुरात राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या साखळी उपोषणाची सांगता करताना इतर मागास आणि बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी ओबीसी समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी लवकरच शासन स्तरावर बैठक आयोजित केली जाईल असं आश्वासन दिलं होतं. त्यानंतर या बैठकीचे मुंबईत आयोजन करण्यात येत आहे. दुसऱ्या बाजूला आठ सप्टेंबर रोजी मुंबईच्या यशवंतराव चव्हाण ऑडिटोरियममध्ये ओबीसी नेत्यांची बैठक होणार आहे. मराठा आरक्षणासाठी सरकारने काढलेल्या जी आर संदर्भात साशंक असलेल्या विदर्भातील ओबीसी नेत्यांची काल रवि नागपुरात रविभवन येथे विजय वडेट्टीवार यांच्या नेतृत्वात बैठक झाली. त्यात आठ सप्टेंबर रोजी मुंबईत राज्यभरातील ओबीसी नेत्यांची यशवंतराव चव्हाण ऑडिटोरियममध्ये बैठक घेण्याचे ठरले होते. त्यामुळे आता मुंबईत आठ सप्टेंबर रोजी सरकारच्या जी आर संदर्भात साशंक असलेल्या ओबीसी नेत्यांची बैठक यशवंतराव चव्हाण ऑडिटोरियममध्ये होईल. तर दुसऱ्या बाजूला शासन स्तरावर ओबीसींच्या प्रलंबित मागण्यांसाठी इतर मागास आणि बहुजन कल्याण विभागाच्या वतीनं नऊ सप्टेंबर रोजी बैठकीचं आयोजन करण्यात आलं. विशेष म्हणजे राष्ट्रीय ओबीसी महासंघाने सरकारने काढलेल्या जी आरमुळे ओबीसींच्या आरक्षणाला कुठेही धक्का बसत नसल्याचं आधीच म्हटलेलं आहे.
वाटतंय का की या सरकारनं ओबीसी बांधवांना दुर्लक्ष करून या- हे आरक्षण दिलेलं आहे?
हे बघा, या सरकारनं पन्नास ते साठ टक्के लोकांच्या अनात माती कालवलेली, दहा टक्के लोकांच्या झुंडशाही समोर हे सरकार झुकलं, हातबल झालं, गडागडा लोळलं आणि त्यांनी ओबीसीचं आरक्षण संपवलं.
सर, हाके संघर्ष यात्रेसंदर्भातला एक प्रश्न आहे.
एकीकडे भाजपा सांगते की आमचा डीएनए जो आहे तो
संघर्ष यात्रेमध्ये ओबीसीचे कोणते कोणते नेते सहभागी होणार आहेत?
संघर्ष यात्रेमध्ये जनता, अख्खी जनता सहभागी होईल. नेते जरी सामील नाही झाले तर जनता मात्र दहा पटीनं सामील होईल. त्यामुळं नेते नेत्यांचं काम करतील, जबाबदार नेते आहेत ते, आणि त्यांनी संविधानाची शपथ घेतली, त्यामुळे त्यांना कशाला टार्गेट करायचं?
ज्या पद्धतीनं आपण पाहतो की अ, अनेक मराठा नेते हे अ, जरांगे पाटलांना कुठं ना कुठंतरी अ, अंतर्गत असेल किंवा बाह्य असेल, ज्या पद्धतीने सपोर्ट करतायत, तर ओबीसी नेते याप्रमाणे मागे आहेत.
या सपोर्ट करणाऱ्या माणसांचं म्हणून तर आम्ही नाव घेतोय ना. तुम्ही जबाब पाठिंबा दिला पण तुम्ही जबाबदार होता, तुम्ही निवडून आलेले होतात, निवडून आल्यानंतर सगळी माणसं तुमची असतात. तुम्ही मग ओबीसी बद्दल तुमची भूमिका जाहीर करा ना. मग शरद पवारांनी ती भूमिका जाहीर केली पाहिजे. अजितदादा पवारांचे दोन आमदार जर जरांगेला एवढा रसद पुरवून मोठा करत असतील आणि ओबीसीचं आरक्षण संपवत असतील तर अजितदादा पवारांना बारामतीमध्ये आम्ही का मतं द्यायची? आणि आम्ही जर मनावर घेतलं ना, अजितदादा कधी तुम्ही माजी होऊन जाल, तुमच्याकडे किती पैसा आहे आणि तुम्ही किती हेलिकॉप्टरमधनं पैसे उधळणार आहे ते बघतो. बाबासाहेबाचं संविधान जर आमच्या माणसांना कळलं ना, तुमचे कारखाने नाही जर उडवून लावले या लोकांनी श्रीलंकेच्या, अरे अमेरिकेच्या व्हाईट हाऊसमध्ये माणसं घुसतात. अरे तुम्ही केस झाडकी पत्ती आहे. आमच्या माणसांना फक्त आम्हाला जागं करावं लागेल. आजपर्यंत आम्ही खूप सहन केलं, आता नाही. आ, कुठला जी आर, कुठलं काय, कुठलं आरक्षण, आम्ही मग आमच्या भाषेत आणि आमच्या अवकातीवर उतरलो ना, आमच्या अठरा पगड जाती एक झाल्या ना, असे सगळे माझे झालेले असतील.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.